माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली. हा ऐतिहासिक क्षणाचे थेट प्रक्षेपण व विजयी जल्लोष सोहळा भाजपा प्रदेश पदाधिकारी यांनी कन्ना चौकात साजरा केला. या प्रसंगी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात शपथविधी सोहळा पाहण्यासाठी भर पावसामध्ये गर्दी केली होती. तिसरी बार मोदी सरकार या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. ढोल ताशा, मिठाई वाटप करून आनंदोत्सव करताना संपूर्ण परिसर गुलालाने भगवामय झाला होता. बाळगोपाळांपासून ते वयोवृद्ध लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला मिळाले. विशेष म्हणजे हातात मोदींचे असलेले पोस्टर आकर्षित करत होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाजप प्रदेश कार्यकर्ते सदस्य हेमंत पिंगळे, भाजप युवाचे प्रदेश सचिव अक्षांजी खाने, भाजपा विशेष निमंत्रित सदस्य सागर रत्नोरे, भाजप कार्यकर्ते स्वप्नील एकबोटे यांनी केले होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.